हातकणंगलेमधल्या राजू शेट्टींची प्रचारसभा बच्चू कडूंनी गाजवली आणि यावेळी त्यांनी भाजप आणि काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केला. जात आणि धर्म समोर आणल्याशिवाय तुम्हाला निवडणुका जिंकता येत नसल्याची टीका त्यांनी केली. बच्चू कडूंनी राजू शेट्टींना पाठिंबा दिलेला आहे.
व सन्मानाने जगता यावे या.
कोणी म्हणतंय मुस्लिम खतरे में है, कोणी म्हणतंय हिंदू खतरे में है. भैया, हिंदू मुस्लिम खतरे में नहीं, किसान और मजदूर खतरे में है. तुम्ही जाती धर्माच्या नावानं भांडण उभे करा, तुमच्या औकात नाही, तुमच्या मनगटात दम नाही आहे. तुम्हाला जात आणि धर्म समोर आणल्याशिवाय तुम्हाला निवडणूक जिंकता येत नाही, एवढे तुम्ही पांडू आहे. पण आम्ही दाव्यानं सांगतोय, आम्ही जात म्हणून तुम्हाला मत मागायला आलो नाही, एक शेतकरी म्हणून मत मागायला आलोय, शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मत मागायला आलो आहे.